अमरावती जिल्ह्यातील सर्वात नामवंत व प्रसिद्ध असणारे एकमेव तीर्थक्षेत्र भिलटेक नगरी दुमदुमली भक्ताच्या गजरात गेल्या 2 ते 3 वर्षांपासून भाविकांची दर्शनासाठी येण्याची ओढ या वर्षाला पूर्ण होत असल्याचे चित्र इथे दिसत आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वात नामवंत व श्रद्धेचे एकमेव ठिकाण म्हणजे भिलटेक असून येथे भाविक भक्त दूरदूरून शंभुशेष महाराज यांच्या दर्शनाकरिता येतात. ही पौष महिन्यात एक महिना चालणारी यात्रा आहे. या यात्रेचा आस्वाद पूर्णतः विदर्भातील भाविक भक्त घेतात. यात्रेमध्ये नागदेवतेला बाऱ्याच्या माध्यमातून नामस्मरण व्यक्त केले जाते व भाविक भक्त हे दूरवरून स्वयंपाक आणतात. ही पौष महिन्यातील यात्रा जिल्ह्यात सर्वात प्रसिद्ध यात्रा आहे. यात्रेला सुरक्षा म्हणून Chandur Railway पोलीस स्टेशन अंतर्गत ठाणेदार पवार यांचा मोठा पोलीस बंदोबस्तांचा सहभाग होता. तसेच शंभुशेष महाराज संस्थानच्या कमिटीचे अध्यक्ष ललित सूर्यवंशी, प्रसाद काळमे, दिनेश काळमे, पुष्पाताई तायडे, शुभांगीताई चौधरी व ग्रामपंचायत टीमकडून यात्रेला मोठे सहकार्य दिले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
देवस्थान भिलटेक तर्फे पूर्ण यात्रेकरूचं स्वागत. कोरोनानंतर 2 वर्ष मंदिर बंद होतं, त्यानंतर आता हे मंदिर सुरू झालेलं आहे आणि सुरळीत आता यात्रा व्यवस्थित आहे. 2 वर्षाची जे कमतरता होती ती आता पूर्ण भरून निघून राहिली, कारण बरेचसे लोकांची गर्दी आहे, बरेचसे लोक दर्शनाला येतात, रोज शांततेत दर्शन होते. काल लाखो लोकांचं दर्शन झालं, सर्वांनी आनंदात दर्शन घेतलेलं आहे. पूर्ण भाविक भक्तांनी दर्शनाला येण्यासाठी मंदिर उघडं आहे.